अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. 16 तारखेला आहे अनंत चतुर्थी. अनंत चतुर्थीला आपल्याला काय सेवा करायच्या आहेत, अनंत धागा कसा बांधायचा आहे हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर अनंत चतुर्दशी आहे दुपारी 3:11 मिनिटांनी सुरुवात होते आणि समाप्ती त्यांची 17 तारखेला 11:44 मिनिटांनी पौर्णिमा सुरू होणार आहे. म्हणून अनंत चतुर्दशी व्रत हे 16 तारखेला करायचे आहे आणि सत्यनारायण हा 17 तारखेला आपल्याला करायचा आहे. तर हे लक्षात ठेवा, 16 तारखेला आपल्याला अनंत चतुर्थीचं व्रत करायचे आणि 17 तारखेला आपल्याला सत्यनारायण पूजा करायची आहे. तर अनंत चतुर्थीच्या कोणत्या सेवा करायच्या आहेत हे आज आपण पाहणार आहोत. अनंत या शब्दाचा अर्थ म्हणजेच त्याला कधीही अंत नाही, ज्याचा कधीही शेवट नाही असा अनंत म्हणजे त्याला कधीही शेवट नाही असा हा अनंत चतुर्थ व्रत आपल्याला करायचा आहे. भगवान विष्णूला हा दिवस समर्पित आहे, म्हणून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा आपल्याला या दिवशी करायची आहे. तर सोमवारी रात्री 12 वाजता आपल्याला सेवा करायची आहे. तर 12 वाजताच का? तर 12 वाजता लक्ष्मी आणि नारायण पृथ्वीवर येतात. ती जी सात्विक ऊर्जा असते ती खूप मोठी अप्रतिम असते. ती सात्विक लहरी आपल्यापर्यंत आल्या तर आपली जी काही इच्छा मनोकामना असते ती पूर्ण होते. म्हणून ही आपल्याला सेवा 11:30 ते 12:30 ह्या वेळेस करायची आहे. नाहीतर तुम्हाला संध्याकाळी तुम्ही सेवा करू शकता, परंतु ह्या सेवेचा प्रभाव 11:30 ते 12:30 ह्या एक तासात तुम्हाला नक्कीच जाणवेल. तर रात्री ही सेवा केली तर अतिउत्तम. जर तुम्हाला नाही जमलं, तुम्हाला लहान मूल असेल किंवा तुम्ही ऑफिसला जात असाल तर तुम्ही 7 ते 8 वेळा संध्याकाळी किंवा प्रदोष समय केली सोमवारीचा तरी चालेल. तर आता काय करायचं आहे, लाल धागा, लाल धागा म्हणजे त्याला अनंत असं म्हणायचं आहे. तर अनंत चतुर्दशी दिवशी आपल्याला व्रत करायचे म्हणजे उपवास करायचा आहे. जमला तर करा, नाहीतर नाही जमला तरी तुम्ही नाही केला तरी चालेल. आता माता लक्ष्मी खूप चंचल असते, म्हणून भगवान विष्णूचे पाय चेपत असलेली मूर्ती तुम्ही घ्या, म्हणजे फोटो तुमच्याकडे असेल तर घ्या, नसेल तर दुसरा कुठलाही विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो तुमच्याकडे असेल तरी घेतला तरीही चालेल, किंवा तुमच्याकडं बाळकृष्णाची जरी मूर्ती असेल तरीही चालेल, आणि नसेल तर स्वामी महाराजांचा फोटो तुमच्याकडे तर असेलच ना, मग तुम्ही तो फोटो घेतला तरीही चालेल. तर आता पूजा कशी करायची ते आपण पाहूया. तर चला आपण पूजा कशी मांडायची ते पाहून घेऊया. पहिल्यांदा आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही तुपाचा लावा, नाहीतर तुम्ही तेलाचा दिवा लावला तरीही चालेल. आता पहिल्यांदा आपल्याला दिव्याची पूजा करून घ्यायची. दिव्याखाली आपल्याला अक्षदा टाकून घ्यायच्या आणि दिव्याची पूजा करताना हळदी कुंकू समर्पयामी, दीप धूप दर्शयामी हे आपल्याला असं दिव्याला म्हणून घ्यायचं आहे. नंतर शंखाची घंट्याची पण आपल्याला पूजा करून घ्यायची. आपल्याला जे फळं आणलेले आहे त्या फळावर पण आपल्याला अक्षदा आणि फुलं टाकून घ्यायची आहेत. तर हे आपल्याला इथं पिवळी फुले लागतात, कारण माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आपल्याला पिवळी फुलं हे लागत असतात. तर आपल्याला आता भगवान विष्णूची पूजा करून घ्यायची. तर सर्वप्रथम इथं अष्टगंध चंदन लावून घेते. नंतर आपल्याला माता लक्ष्मीला हळदी कुंकू लावून घ्यायचे, अक्षदा टाकून घ्यायच्यात. नंतर आपल्याला पिवळं फूल माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूला इथं अर्पण करायचे. आणि आपण जे काही लाल धागा म्हणजे जे अनंता घेतलाय तो मी तुम्हाला दिसतेच भगवान विष्णूच्या पायासमोर आपल्याला ठेवून घ्यायचा आहे आणि त्यांनाही हळदी कुंकू लावून घ्यायचे. आपल्याला इथं अनंताच्या 14 गाठी बांधून घ्यायचा आहे. 14 गाठी म्हणजे हे 14 विश्व असतात असे मानले जाते. तर बघा तुम्हाला 14 गाठी कशा बांधायच्या ते मी तुम्हाला दाखवत आहे. आपण जो धागा हातामध्ये बांधतो किंवा गळ्यात जो गोप बनतो ना त्याच टाईप आपल्याला ह्या 14 गाठी बांधून घ्यायच्यात. म्हणजे कसं ते हातात आपल्या छान असं बसतील. तर आपल्या घरी पुरुषाच्याच हातात हे बांधायचे, करता पुरुष जो कोणी तुमच्या घरात असेल त्यांच्याच हातात आपल्याला ह्या धागा बांधून घ्यायचा असतो. तर बघू शकता आपण असा हा धागा ओवून घेणार आहोत. ह्या प्रकारे आपल्याला धागा हा 14 गाठी बांधून घ्यायच्यात आणि 14 गाठी बांधून घेतल्यानंतर हा अनंता आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी पुढे ठेवायचा आहे आणि त्यांचीही आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, धूप, दीप, फुलं लावून आपल्याला त्यांची पूजा करून घ्यायची आहे. तर आता आपल्याला इथं नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. नैवेद्य तुम्ही इथं खिरीचा दाखवला तरीही चालेल किंवा गोड कुठलाही पदार्थ तुम्ही इथं ठेवला तरीही चालेल. पिवळं फळ म्हणून मी इथं केळी ठेवली. तुम्हाला कुठलं तुमच्याकडं फळ उपलब्ध असेल ते तुम्ही ठेवून घ्या, परंतु पिवळ्या पदार्थाचा नैवेद्य दाखवला तर अतिउत्तम. आणि पांढरं म्हणजे खीर माता लक्ष्मीला प्रिय असते म्हणून खीर दाखवली तरीही उत्तम. तर इथं मी गणपतीचे दिवस होते म्हणून लाडू केलेले आहेत, तर त्याच लाडवाचा नैवेद्य मी आधी तर दाखवून घेत आहे. नैवेद्य दाखवताना खाली आपल्याला स्क्वेअर करायचं असतं आणि पूर्ण भरीव असा चौकोन करूनच आपल्याला नैवेद्य दाखवायचं असतं. तर आता तुळशीपत्र घ्यायचं आहे, हातात तुळशीपत्र घ्यायचं आहे आपल्याला. आता इथं आपल्याला सेवा करायची. तर सेवा काय करायची, आपल्याला विष्णू सहस्त्र नामावली पठण करायची. आपल्याला एक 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 नाव घ्यायचं, ओम केशवाय नमः म्हणून एक तुळशीपत्र आपल्याला विष्णूच्या पायापाशी ठेवून द्यायचं आहे. दुसरं माधवाय नमः असं म्हणून दुसरं तुळशीपत्र आपल्याला ही 101,000 नावं आपल्याला म्हणजे विष्णू सहस्त्र नामावली पठण करताना आपल्याला 1000 तुळशीपत्र लागतील. तर 1000 तुळशीपत्र आपल्याला इथं विष्णू सहस्त्र नामावलीमध्ये आपल्याला विष्णूच्या पायापाशी ठेवून घ्यायचे आहेत. तर ही झाली आपली विष्णू सहस्त्र नामावली पठण. तर नंतर काय करायचं आपल्याला, हे अनंताचा धागा आहे ना, तो अनंताचा धागा आपण नंतर थोड्या वेळाने 1 तासाने सुद्धा आपल्या हातामध्ये बांधू शकतो. तर हा धागा आपल्याला घरातल्या कर्ता पुरुषाच्याच हातात बांधायचा आहे.
तर ही सेवा झाल्यानंतर आता सर्वप्रथम काय करायचं आहे, आपल्याला स्वामीस्तवन करायचं आहे. स्वामीस्तवन झाल्यानंतर एक माळ आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची करायची. एक माळ ओम महालक्ष्मीच विघ्ने विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा आपल्याला महालक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे. दुसरा म्हणजे विष्णू मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात हा विष्णू मंत्र म्हणायचा आहे. आपल्या नित्यसेवेत हे मंत्र तुम्हाला मिळून जातील. एक एक माळ तुम्ही हा मंत्र म्हणा. मग नंतर विष्णू सहस्त्रनामावली म्हणा. मग नंतर आपल्याला श्रीसूक्त जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही घेतलं तरीही चालेल. तर ही सेवा आपल्याला या दिवशी करायची. अनंताचा धागा तुम्हाला विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पायापाशी ठेवून घ्यायचा आहे. आता नंतर काय करायचं आहे, तर हा धागा आहे ना, हा धागा आपल्याला घरातील कर्त्या पुरुषाच्या हातात बांधायचा आहे. कारण का तर घरातील कर्ता पुरुष मेन असतो ना, म्हणून आपल्याला हा धागा बांधायचा आहे. तुम्ही म्हणाल स्त्रियाने किंवा लहान मुलाने बांधलं तर चालेल का, तर ठीक आहे, तुम्ही लहान मुलाने स्त्रियाने बांधलं तरीही चालेल. परंतु इथं काय करायचं आहे, आपल्याला घरात तुम्ही जर मांसाहार करत असाल तर तुम्हाला हा अनंता तुम्ही बांधू नका शक्यतो, परंतु तुम्हाला बांधायचा असेल तर बांधा. परंतु मी तर सांगते, तुम्ही जर मांसाहार करत असाल किंवा इतर कुठलंही व्यसन करत असाल तर तुम्ही हा धागा नाही बांधला तर अतिउत्तम. तर कसं आहे, आपण आता प्रार्थना करायची भगवान विष्णूला, तुळशीसारखा विष्णूला आणि माता लक्ष्मीला आपल्याला प्रार्थना करायची. तुळशीसारखे पावित्र्य, त्याग, भक्ती आमच्यातही निर्माण होऊ दे, ही आपल्याला प्रार्थना करायची आहे. जशी तुळस तुला प्रिय आहे तसेच आम्हाला तुळशीप्रमाणे स्थान दे, अशी प्रार्थना भगवान विष्णूला करायची आहे. हे व्रत सेवा करून आपल्याला काय मिळणार आहे, तर गेलेले वैभव, गेलेला मान, मनशांती आपल्याला ह्या व्रतातून नक्कीच मिळेल. भगवान विष्णूचे सर्वात श्रेष्ठ व्रत हे अनंता मानलेले आहे. दारिद्र्य, अपमान, गर्व, मनस्ताप, निंदा, लाचारी येऊ नये म्हणून हे आपल्याला व्रत करायचं आहे. उपकाराची जाणीव सदा राहू दे, तुझ्याच अस्तित्व माझ्यात कृतज्ञता राहू दे, आम्हालाही तुझी प्राप्ती होऊ दे, अशी प्रार्थना भगवान विष्णूला करायची आहे. अनंत विश्वाला सामावून घेणाऱ्या प्रत्येक कणाच्या स्वामीच्या हातात आपली दोरी आहे, तर त्यांच्याबद्दल आपल्याला आभार नक्कीच माना. कृती, आचार, विचार, स्वभावावर यांचा अंकुश राहणे आवश्यक आहे. म्हणून भगवान विष्णूची ही सेवा आपल्याला मनोभावे करायची आहे. तर हे रक्षासूत्र भगवान विष्णूसमोर आपण ठेवले आहे. तर हे घरातील कर्त्या पुरुषाने आपल्या हातात बांधायचे आहे. स्त्रिया पण बांधू शकता, परंतु तुम्ही जर मांसाहार करत असाल तर नाही बांधले तरीही चालेल. स्त्रियांच्या डाव्या हातात आणि पुरुषांच्या उजव्या हातात आपल्याला हे रक्षासूत्र बांधायचं आहे. आता सांगितलं की मांसाहार करत असाल तर तुम्ही हे नाही बांधले तरीही चालेल, कारण हा अनंताचा धागा आहे, हे रक्षा कवच आहे, म्हणून तुम्ही हे नक्कीच पाळा. तर तुम्ही बाजारातून धागा हातात बांधला तर भगवान विष्णूची प्राप्ती होते आणि वैकुंठाचीही प्राप्ती होते असे म्हणतात. 14 लोकाचे प्रतिनिधित्व हा धागा करते. भूलोक, स्वर्लोक, उर्लोक, हरलोक, अटल, ब्रह्मलोक, विहल, सतल, रसातल, पाताळ, पाताळलोक असे हा 14 लोकांचे प्रतिनिधित्व हा धागा करतो. अनंत चतुर्थीच्या दिवशी उपासना केल्याने अनंत पुण्य प्राप्त होते, ज्याला कधीही क्षय होत नाही. हा धाग्याचे बांधलेले प्रत्येक गाठ प्रत्येक जगाचे प्रतिनिधित्व करते. रेशीम धाग्याने बनवलेला हा धागा माणसाचे संरक्षक कवच आहे. भीतीपासूनही मुक्ती मिळते. म्हणून हा अनंता भगवान विष्णूंच्या चरणावर अर्पण करायचा. नंतर मग आपल्याला 1000 नावे घ्यायची आणि आपल्याही घरातल्या कर्त्या पुरुषाच्या हातात बांधायचा आहे. कर्त्या पुरुषाच्या हातात बांधल्यानंतर आपल्या सर्व समस्या दूर होतील. तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना असतील त्या नक्कीच पूर्ण होतील. दुसरं म्हणजे हा धागा जर खराब झाला किंवा तुटला तर तुम्ही तो विसर्जित पण करू शकता. हे व्रत आपल्याला 14 वर्ष करायचं आहे, म्हणजे 14 अनंत chaturthi दिवशीपर्यंत आपल्याला हे व्रत करायचं आहे. त्याने तुम्हाला सर्व वैकुंठ प्राप्ती होते आणि भगवान विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो असे म्हणतात. हे Anantavrat हे पांडवांनी केले होते. जेव्हा श्रीकृष्णाने पांडवाला वनवासात गेले होते त्यावेळेस हे Anantavrat करायला सांगितले होते. म्हणून ह्या अनंतव्रताला खूप अशी महती आहे. तर हे Anantavrat तुम्ही घरी नक्कीच करा. तर ज्यांना मासिक धर्म असेल, विटाळ असेल, सुतक असेल त्यांनी हे व्रत करू नये. तर हे Anantavrat तुम्ही करा आणि अनंत पुण्य असं प्राप्त होऊ द्या. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.